नमस्कार, मी पाथरीकर ज्ञानेश्वर, parth Maratha Vadhu var Suchak kendraमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक छत्रपती संभाजीनगरमधला मुलगा आहे. मुलाचा जन्म पंच्याण्णवचा आहे. मुलाची उंची पाच फूट आठ इंच हाईट आहे. तसेच मुलाचं शिक्षण बी मेकॅनिकल झालेलं आहे. तसेच शहाण्णव कुळी मराठा आहे. मुलाचा रंग अगदी गोरापान आहे. तसेच मुलगा सहाय्यक आयुक्त महानगरपालिकेमध्ये जॉब करतो, आयुक्त म्हणून कार्यालयात आहे. संभाजीनगरमधला मुलगा आहे. तसेच गावाकडं चाळीस पन्नास एकर जमिनीचं क्षेत्र आहे. आपला ग्रुप आहे, वेबसाईट आहे. मध्यस्थी स्वतः मी असतो. तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन जाणे, त्यांना तुमच्या घरी घेऊन येणे. तसेच आपलं ऑफिस छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. आपला ऑफिसचा वेळ कंटिन्यू सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कंटिन्यू चालू असतं. चार पाच जणांची टीम वर्क आहे फोटो आणि बायोडाटे पाठवण्यासाठी. तसेच मी क्लास वन, क्लास टू, मोठे व्यावसायिक, मोठ्या पॅकेजवाले स्थळं, हे व्ही आय पी स्थळं मी या माध्यमातून मी काम करतो. तसेच असेच अनुरूप स्थळासाठी माझा संपर्क नंबर घ्या, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्तावन्न त्रेसष्ट पंच्याण्णव. धन्यवाद.